आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच c24 taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. आगामी नगर परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी पूर्ण ताकदीनं उतरली आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे तीनही पक्ष एकजुटीनं निवडणूक लढवणार असल्याचे अधिकृतरित्या जाहीर झालंय. या संदर्भात श्रीगोंद्यामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये खासदार निलेश लंके, आमदार हेमंत ओगले, ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष दादासाहेब कळमकर यांनी उपस्थित राहून निवडणुकीचा बिगुल फुंकलाय. महाविकास आघाडी मागे हटणार नाही, तर पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवणार असा ठाम निर्धार या नेत्यांनी व्यक्त केला. विरोधकांकडनं आघाडी माघार घेईल, मॅनेज होईल अशी टीका होत असताना या पत्रकार परिषदेमधनं त्या सर्व टीकांना आघाडीनं सडेतोड उत्तर दिलं आहे. यावेळी उपस्थित नेत्यांमध्ये शिवसेना उपनेते साजन पाचपुते, तालुका अध्यक्ष हरिदास शिर्के तसेच विजय शेंडे, गणेश भोस, प्रशांत ओगले, संतोष खेतमाळीस, ॲडव्होकेट सुमित बोरुडे आणि संतोष इथापे यांचा समावेश होता. श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीची प्रमुख जबाबदारी बाबासाहेब भोस, साजन पाचपुते आणि प्रशांत ओगले यांच्यावरती सोपवण्यात आली आहे. आगामी काळात महाविकास आघाडीनं निवडणुकीचा प्रचार जोमानं करण्याचे संकेत पत्रकार परिषदेमधनं मिळाले आहेत.
आज या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अहिल्यानगर दक्षिणचे खासदार श्री निलेशजी लंके यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीगोंदा इथे ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर, आदरणीय ज्येष्ठ नेते बाबासाहेबजी भोस, शिवसेनेचे नेते साजनजी पाचपुते आणि उपस्थित सर्वच पक्षाचे महाविकास आघाडीचे घटक पक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सर्वानुमते आज असा निर्णय झालेला आहे की महाविकास आघाडी ही एकसंघ पद्धतीने येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीला पुढे जाणार आहे आणि 22 नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे पूर्ण ताकदीने लढणार आहे.
एकंदरीत तीन आपले पक्ष आहेत, प्रमुख पक्ष, यातील अध्यक्षपदासाठी कोणतं नाव चर्चेत आलेलं आहे का?
त्याच्यावरती आम्ही सविस्तर 17 तारखेला आपल्याला भूमिका सांगू. परंतु पुढे पहा की भाजप वेगळं आहे, राष्ट्रवादी वेगळं आहे आणि शिवसेना वेगळं आहे, परंतु महाविकास आघाडी ही एकत्रित आहे. महायुतीमध्ये सगळा गोंधळ उडलेला आहे, परंतु तसा कुठलाही गोंधळ हा महाविकास आघाडीमध्ये नाही आहे.
निवडणुकीच्या कार्यक्रमादरम्यान काही प्रसिद्धी पत्रक वगैरे जाहीर करणार आहे?
ते महाविकास आघाडीचा पूर्ण सर्व अजेंडा हा पूर्ण पुढे मांडला जाणार. शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही करावं लागणार आहे ते सर्व गोष्टी येतील आपोआप पुढे. धन्यवाद.
जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनेच निवडणुका लढवणार आहे. राज्यात सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीनेच निवडणुका लढवल्या जातील. त्यामुळं निश्चित राज्यातली पहिली महाविकास आघाडी आमच्या आपल्या नगर जिल्ह्यामध्ये होईल हे आम्हाला खात्री आणि विश्वास आहे.
निवडणुका पुढे जात्याला असा अंदाज होता, बॅलेट पेपरवर घ्याव्या असं नेत्यांची मागणी आहे. कसं असं?
शेवट निवडणुका आमची मागणी एकच होती की मतदार यादीमधला जो घोळ आहे, मतदार यादी पारदर्शक झाली पाहिजे. मतदार यादीमध्ये जो घोळ होता तो त्यावर विचारविनिमय करून निवडणूक आयोगाने त्या यादीमध्ये दुरुस्ती करणे अपेक्षित होतं, पण निवडणूक आयोगाने कुठली दुरुस्ती न करता निवडणूक जाहीर केलेली आहे. पण आज निवडणूक जाहीर केल्यानंतर त्या निवडणुकीला सामोरं जाणं सुद्धा हे आमचं सगळ्यात महत्त्वाचं महाविकास आघाडीचा निर्णय आहे.
या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दक्षिणेचे खासदार आदरणीय लंके साहेब, या ठिकाणी श्रीरामपूरचे आमदार आदरणीय हेमंत उगले, या ठिकाणी राष्ट्रवादीचे दक्षिणेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय दादाभाऊ, या ठिकाणी शिवसेनेचे अध्यक्ष आदरणीय साजन भैया पाचपुते, तिन्ही पक्षाचे या ठिकाणी अध्यक्ष आणि महाविकास आघाडीवर प्रेम करणारे सर्व आमचे कार्यकर्ते आणि पत्रकार बंधूंनो, या ठिकाणी मला एकच गोष्ट सांगायची की या ठिकाणी तिन्ही पक्षाच्या प्रमुख लोकाला या ठिकाणी आमचे खासदार साहेब असतील, हेमंत उगले असतील, दादाभाऊ कळमकर असतील, यांनी आम्हाला अधिकार या ठिकाणी दिलेले आहेत आणि सक्षम पॅनल महाविकास आघाडीचा निश्चितपणे या ठिकाणी आम्ही करू आणि तो पॅनल उद्याच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे यशस्वी होईल असा खात्री मला या निमित्ताने लागते. आज जे विरोधकाला वाटत होतं की महाविकास आघाडी पॅनल करू शकणार नाही आणि म्हणून त्याच्यासाठीच आदरणीय खासदार साहेब असतील, आदरणीय दादाभाऊ असतील, आदरणीय हेमंत असतील, यांच्या तोंडून महाविकास आघाडीची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा त्याच्यासाठीच आम्ही हा प्रयत्न केला. तेव्हा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी या ठिकाणी असेल त्यांना एक प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगेल, गेली 40-50 वर्ष या श्रीगोंदा शहरात मी राहतोय आणि या श्रीगोंदा शहरातले जे स्थानिक प्रश्न आहेत, मग तो शिक्षण असेल, आरोग्य असेल, या ठिकाणी अंडरग्राऊंड गटार असेल, इंटरनल रस्ते असतील, या ठिकाणी बाकीच्या काही जे स्थानिक प्रश्न असतील, या सगळ्या स्थानिक प्रश्नाला खऱ्या अर्थाने सोडवण्याचं काम मी या निमित्ताने माझ्या सर्व सहकार्याने बरोबर घेऊन या ठिकाणी केलेलं आहे. तर उद्याच्या काळामध्ये हे श्रीगोंदा शहर धनशक्तीच्या पाठीमागे जाणार नाही. या शहरातली जनता अतिशय सुज्ञ आहे, विचारी आहे आणि मला खात्री आहे की महाविकास आघाडीच्या वतीने निश्चितपणे 100% या श्रीगोंदा शहरातली जनता आमच्या पाठीशी उभा राहील असा विश्वास या निमित्ताने करतो आणि मी थांबतो. जय हिंद.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील कोणते नेते प्रचार दौऱ्याला येणार असं काही नियोजन केलं आहे?
स्थानिक निवडणुकीवर राज्याचे नेते आणण्यापेक्षा या ठिकाणी आमचे खासदार आहेत, अध्यक्ष आहेत, हेमंत आहेत, ही मंडळी भरपूर झाली आणि त्यातली त्यात खऱ्या अर्थाने आम्ही सक्षम आहोत या ठिकाणी हे करण्यासाठी. तेव्हा राज्यातले नेते मंडळी नगरपालिकेच्या निवडणुकीत आणणं काही योग्य वाटत नाही मला.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पक्षाचं धोरण आणि हे तर आता या ठिकाणी या मंडळींनी सांगितलेलं या शेवटी असं आहे की काय राज्याची निवडणूक नाही, ही स्थानिक निवडणूक आहे. मग स्थानिक जे प्रश्न असेल ते या ठिकाणी ते प्रश्न सोडवण्यासाठी निवडणुकीनंतर ही मंडळी निश्चितपणे चांगलं पाऊल उचलते. परंतु येणाऱ्या या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मी एवढंच सांगाल, या आता आम्ही जी कमिटी नेमली त्यांनी जे निर्णय घ्यायचे त्यांनी अगोदर आणखीन RPI काही इतर घटक समाजाचे असतील त्यांना सुद्धा बरोबर घ्यावं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना एकत्रित मी सांगितलं स्त्रियांना योग्य ते प्रतिनिधित्व द्या, मागासवर्गीयांना द्या. पवार साहेबांनी हे सांगितलं की जे ओरिजिनल OBC आहेत त्यांना टाळून तिथं इतरांना देऊन, आणि इथं OBC पुष्कळ आहेत तर आजूबाजू सगळ्या वस्त्या त्याच आहेत, त्यामुळे ती काय अडचण येणार नाही. विकासाच्या बाबतीमध्ये निश्चितपणे बाबासाहेब साजनजी पाचपुते असतील किंवा आणखीन या ठिकाणचे आमच्या हेमंत दादाचे बंधू असतील, ही मंडळी सक्षमपणे निर्णय घेतील. आम्ही सगळ्याच्या वतीने या कमिटीलाच अधिकार देतो, त्यांनी मिटिंग घ्यायची, त्यांनी सगळ्याला एकत्र करायचं आणि योग्य ते प्रतिनिधित्व सगळ्याला द्यायचं. या ठिकाणी प्रचाराच्या दृष्टिकोनातून तुम्ही जो प्रश्न केला की निश्चित एखादा चांगला वक्ता वरून या ठिकाणी आम्ही तर आहेत सगळे, त्यांना आणण्याचा सुद्धा प्रयत्न करू. आणि असं काही नाही सगळ्या निवडणुका पैशावर होतं असं काही नाही, 4-5 उमेदवार एका जागेला असले लोक पाचही उमेदवाराचे वडापाव खातेत आणि मत जिथं द्यायचं तिथं देतात. हा आमचा अनुभव आहे.
नगरपालिका निवडणुकीला महाविकास आघाडी एकत्र आली, पुढे पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, अशी स्थिती टिकून राहील असं वाटतं का?
आम्ही तुम्हाला सांगतो, पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, खरे बाळासाहेब थोरातच काँग्रेस आयचे नेते, या सगळ्यांचा एक विचार आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने या निवडणुका एकत्र लढवायच्या आणि इथं मनसेला मुंबईमध्ये त्यांना घेणारच आहे. आज जरी काँग्रेसवाले राज्याचे काही लोक बोलत असले, उद्या राहुल गांधीजींनी सांगितलं की आपली इंडिया आघाडी आणि मग त्याच्यामध्ये घेतलं तर आमच्या इथं सुद्धा कोणी जर कार्यकर्ते असेल, त्याच्यातला उमेदवार कोणी सक्षम असेल तर त्याला सुद्धा सामावून घेतलं जाईल. त्याने काय कोणाचं आम्हाला वावडं नाही.
नगरपालिकेमध्ये तीन पक्ष एकत्र येऊन लढत आहेत. आपण अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जागा वाटपासंदर्भात नाराज होते, त्यांची नाराजी कशी दूर करणार?
असं आहे, प्रत्येक निवडणुकीमध्ये इच्छुक फार असतात. उमेदवारी शेवटी आम्हाला एक सत्ता आणायची म्हटल्यानंतर सक्षम कार्यकर्ता तो निवडावा लागतो. हे सगळ्या निवडणुकात चालतं. काही थोडेफार नाराज होतात, काही ज्यांना आम्ही न्याय देऊ शकत नाही त्याच्यातले काही जातात इकडं तिकडं, परंतु जनता आमच्याबरोबर आहे.
सुहास कुलकर्णी, C 24 taas, Shrigonda.